मराठा आणि खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणासाठी परस्पर खाजगी इसमास कामाला लावण्याचा धक्कादायक प्रकार उजेडात आला आहे.
तेवीस ते एकतीस जानेवारी दरम्यान करण्यात येणाऱ्या मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षणासाठी प्रगणक आणि पर्यवेक्षक यांना महापालिकेत प्रशिक्षण देण्यात आलं होतं. महापालिकेच्या माध्यमातून पालिकेचे कर्मचारी आणि महापालिका शाळेतील शिक्षकांकडून हे सर्वेक्षण करण्यात येत आहे. दरम्यान हे महत्त्वपूर्ण सर्वेक्षण करण्याच्या कामात महापालिका मंडई विभागातील एका लिपिक कर्मचाऱ्यानं एका खाजगी व्यक्तीची परस्पर नेमणूक केली आणि या खाजगी व्यक्तीकडून सर्वेक्षणाचं काम करून घेतलं जात असल्याचा प्रकार भाजपचे माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी अतिरिक्त आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिला आहे. यावर त्या लिपिकाचं म्हणणं असं, मला बीपी आणि शुगरचा त्रास आहे, सर्वेक्षणाचं काम जमणार नाही असं महापालिका प्रशासनाला सांगितलं होतं, तरीही सर्वेक्षणाचं काम मला देण्यात आलं. काम करत असताना त्रास होऊ लागल्यानं काही वेळासाठी एका व्यक्तीची मदत घेतली इतकंच, त्याला आवश्यक ती माहिती दिली होती. कोणत्याही प्रकारे कामात कुचराई झालेली नाही. यावर अनंत जाधव यांनी या लिपिकानं महापालिकेची फसवणूक केली असून गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे.